नमस्कार मंडळी, कसे आहात? गुड मॉर्निंग सगळ्यांना. I hope तुम्ही सगळे छान असाल. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि सकाळची सुरुवात अशी गोड झाली होती. एवढं सुंदर वातावरण होतं बाहेर, पावसाचं वातावरण होतं, ढग आलेले होते. थोडं झाडांपाशी येऊन थोडीशी झाडांची काळजी घेतली. मला बरं वाटतं असं झाडांवरून थोडा हात वगैरे फिरवला ना, आणि मला फ्रेश वाटतं नाही का. त्यांच्याकडे बघितलं तर मला अशी हिरवळ बऱ्यापैकी आवडते, पण आपण जागेअभावी आपण जास्त काही ठेवत नाही, म्हणजे कुंड्या वगैरे आणि झाडं असतील तर ते मेंटेन ठेवावे लागतात, त्यांची थोडी काळजी घ्यावी लागते. आता आपल्याकडून माझ्याकडून जेवढं होतं त्यासाठी मी तेवढंच झाडं ठेवलेले आहेत. आणि एवढं ढग आले होते, पावसाचं वातावरण झालेलं होतं. इकडं माझी क्लिनिंग वगैरे सगळी झाली होती, आवरून घेतलं होतं मी सगळं. आणि हे टाईम होतं सकाळचं 7-7:30चं. आणि हे इकडून विकी काल गावाला गेले होते, तर तिकडून आणला होता गावचा मेवा, रानमेवा म्हणतो आपण त्याला, नारळ, आंबे, कोथिंबीर. आणि हे आमच्या सुप्याला स्पेशल बेकरी आहेत. सुप्यात गेलं तर तिथं भरपूर असे बेकरी आहेत. आणि गावावरून येताना त्यांनी आंबे, कोथिंबीर वगैरे सगळं आणलं होतं. तर मी सांगते हां, तर हे बिस्किट आणि हे जे टोस्ट किंवा बटर वगैरे भेटतात ना, तर ते मला फार आवडतात, मला आणि वेदाला. ॲक्च्युली आमचे दादा होते तेव्हा भरपूर सारे पाठवून द्यायचे, पण आता काल रात्री भाऊजी वगैरे आले होते तर त्यांनी ते घेऊन आले होते, विकीसोबतच आले होते ते. आणि ही गावरान कोथिंबीर आहे बघा, मी आज सकाळीच 15 रुपयाची एक गड्डी, सॉरी 20 रुपयाची एक गड्डी घेतली होती आणि सासूबाईंनी परत गावाकडून कोथिंबीर पाठवून दिली. आणि हे आंबे, इथं आपण आंबे घेतो, आपल्याला माहीत नाही हे कसे पावडरनी वगैरे पिकवलेले किंवा कसे, पण हे जे आंबे खायची मज्जा असते ना, जे झाडाला पिकलेले, आपण ज्याला पाड म्हणतो, तर ते आंबे सासूबाईंनी पाठवून दिले होते. तर आजचा बेत होता की आमरस चपाती बनवायची. तर विकी म्हणला होता की आज आमरस चपाती बनव म्हणून. तर आणि त्यातून आज स्पेशल गुरुवार पण होता, तर म्हटलं ठीक आहे, होऊन जाऊ दे एखादा बेत असा आमरस चपातीचा. तर मी इकडं पीठ घेतलं होतं मळायला. कसं होतं, आपल्याला हे जे गावाकडच्या गोष्टी आहेत ना, ह्या अनुभवता येत नाही जास्त, कारण आपल्या धावपळीच्या जगात आपण ह्या सगळ्या गोष्टी मिस करून जातो. कारण कधी गावाला जरी आपण गेलं तरी आपल्या लिमिटेड असते की एवढेच दिवस राहायचं असते, त्याच्यानंतर मग परत इकडं आलं की जॉईन करा, जॉब जॉईन करा, बरं बाकीचे उद्योग असतात, तर ह्या सगळ्या गोष्टी राहून जातात. तर इकडं आपल्याला असंच असतं, तर <laughs> पावडरनी पिकवलेले कुठं काय असंच भेटते इकडं आपल्या शहरात तरी असंच असते, कारण ओरिजिनल कोणी आपल्याला देत नाही. तर ठीक आहे, काय हरकत नाही. इकडं पीठ भिजवून घेतलं होतं. आता आमरस चपाती करायची म्हणलं मग चपातीला पीठ वगैरे भिजवून घेतलं. आणि 2 मिनटं तुम्हाला बाहेरचं वातावरण पण दाखवते. एवढं सुंदर क्लायमेट झालं होतं ना हे पावसामुळं. आणि माझ्या खिडकीच्या तिकडला बऱ्यापैकी झाड आहे, तर इतकं सुंदर वाटतं ना ते, लय भारी दिसतं ते. तर इकडं 2 मिनटं बाहेर थांबले, जरा शूट केलं इथलं बाहेरचं, म्हटलं तुमच्यासोबत थोडंफार शेअर करावं इकडचं वातावरण. तर एवढं भारी वाटत होतं ना.
तुमच्या इकडं असे झाडं वगैरे कोणाकोणाला आवडतात किंवा आहेत का, तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. किती सुंदर वाटते बघा ते. आणि इकडं रात्रीचा थोडासा मसाले भात शिल्लक होता, खूप उशिरा केला होता मी आज, विकी उशिरा येणार होते म्हणून थोडा लेट लावला, फार 10-10:30ला मसाले भात केला होता. दूध वगैरे तापवून घेतलं होतं. आणि वेदांत आणि विकी तर झोपलेलंच होतं अजून, कारण त्यांना थोडं टाईम होतं उठायला. तर म्हटलं तोपर्यंत आपण आपले बाकीचे कामं उरकून घ्यावे. परत गुरुवार होता आज, मग बाकीचे सेवा वगैरे करायला मग परत नंतर टाईम, जॉबला जायचं, सगळं हँडल करायचं, मॅनेज होत नाही कधी कधी. मग मला कधी कधी संध्याकाळी आल्यावर किंवा दुपारी जेव्हा वेळ भेटेल तेव्हा सेवा कराव्या लागतात. सकाळची पूजा झाली की होईल सेवा होईलच असं काही नाही आहे, मग दिवसभरात जेव्हा टाईम भेटेल ना तेव्हा करायची. त्याच्यावर मी एक व्हिडिओ बनवन की माझी डेली नित्यसेवा वगैरे काय असते त्याच्यावर मी बनवन एखादा व्हिडिओ. तर ठीक आहे, पीठ चांगलं भिजलं होतं. मी पीठ एक 10-15 मिनटं आधी भिजवून ठेवते, म्हणजे पोळ्या चांगल्या येतात. एक तर आधीच मला चपाती येत नव्हत्या, आता कुठे यायला लागले, तर पीठ वगैरे भिजवून ठेवते मी. तर म्हटलं पटपट पोळ्या लाटून घ्यायच्या, काही सकाळच्या या 6-7 पोळ्याच मला लाटायच्या असतात, काही लई पोळ्या लाटायच्या नसतात. तर ठीक आहे.
तर इकडं आंबे मी काढून घेतले, जे पिकलेले होते ते साईडला काढून घेतले. 6 आंबे पिकलेले होते तर त्यातले 3 मम्मीला दिले खाली आणि 3 आंब्याचा मी रस करणार होते. बाकीचे तोपर्यंत मी चहा ठेवला होता, वेदा उठला होता, मग आमच्या दोघांसाठी पण चहा ठेवला मी. मम्मीला ते कोथिंबीर वगैरे खाली नेऊन देणार होते, कारण माझ्या घरी काय वरती फ्रीज नाही, त्यामुळे मग मम्मीकडे दिले की मग आपली ती निसून वगैरे ठेवून देते फ्रीजमध्ये. आणि काही ज्या थोड्याफार पिकलेल्या नव्हत्या कैऱ्या तर त्या मी साईडला ठेवल्या होत्या काढून. नंतर मग त्या पिकायला लावले की पिकले की मग त्यानंतर वापरता येतात. आणि मी काय तुम्हाला रस वगैरे केलेलं शेअर केलं नाही, मी एकदम गावरान पद्धतीने रस केला होता, कारण आमच्या घरात ते मिक्सरमधून वगैरे काढलेला फिरवलेला रस तसा आवडत नाही विकीला. त्यांना एकदम जसं आपण बनवतो नॉर्मल साधा तसं एकदम सिम्पल रस आवडतो. तर मी काय ते तुम्हाला तुमच्यासोबत शेअर नाही केलं, कारण प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते, कोणाला तसं आवडतं कोणाला नाही आवडत. कोणी आंबा कट करून मग त्याचा रस करतं, कोणी डिरेक्टली आंब्याचा तसंच रस करते. आता आम्ही काही कटबीट करून तसा रस करत नाही, मी जसं आपलं गावरान पद्धतीने गावाकडं रस बनवते तसंच मी बनवते. आणि रस करून घेतला आणि एवढे गोड आंबे होते त्यामुळे मला साखर काही जास्त टाकावं लागली नाही, त्याची टेस्ट खूप वेगळी लागत होती. इथल्या आंब्याचा रस आणि आपण जे गावाकडून झाडाचे काढून त्याचा रस म्हणजे डिरेक्टली काढून त्याचा रस बनवतो ते वेगळंच लागतं. आता इकडं शहर ठिकाणी काय आपल्याला भेटत नाही ह्या सगळ्या गोष्टी. ह्या अनुभवाच्या मी स्टार्टिंगलाच सांगितलं, हे सगळं काय अनुभवाला आपल्याला भेटत नाही. आम्ही तर जेव्हा गावाला जातो तेव्हा आम्ही धावपळीतच जातो. सॅटर्डेला संध्याकाळी जातो, संडेला राहायचं आणि मग मंडेला सकाळी सकाळी गावाकडून लवकर निघायचं. एक 6 वाजता निघलं तर आम्ही इथं 7-8 वाजेपर्यंत पोहोचतो. त्याच्यानंतर ते त्यांच्या कामाला, मी माझ्या कामाला जाते. असं एक 4-5 दिवस राहणं, असं काही कार्यक्रम असेल तरच राहायला भेटतं, नाही तर नाही राहायला भेटत जास्त. तर ठीक आहे, आता काय करणार, पर्याय नाही आपल्याला दुसरा. आणि हे माझं फेवरेट, मला हे खूप जास्त आवडतं आणि हे मला तिकडचंच आवडतं सुप्याचं. तर मग ते तिकडून आणलं होतं मिस्टरांनी खास, मिस्टरांनी नाही ते भाऊजींनी आणलं होतं आमच्या. आणि इकडं हा चालला होता, याला म्हटलं बोलवून घेतलं होतं, त्याला म्हटलं ते सामान घेऊन चल खाली, मला एवढं काही घेऊन चालता येणार नाही. तर हा पळून गेला, त्याला वाटलं मी याला व्हिडिओमध्ये घेईल, तर मग पळून गेला. म्हणतो माझे मित्र बघतील तर हसतील मला असं, म्हणून मला व्हिडिओमध्ये घेऊ नको. हा मला कपडे मशनीत लावायचे होते म्हणून मग मी खाली चालले होते.
थोडे कपडे असले तर मी वरतीच धुवून टाकते, जास्त असले तर मग दीदीची इथं मशीनला आणून लावते. आता ते कसं आमची एकत्र फॅमिली असल्यासारखंच आहे. हा मम्मीचा भाचा आला होता 2-3 दिवसापूर्वी, तिचा लाडका भाचा येतो, तर आज तो रिटर्न गेला, तर तिला <laughs> बघू मम्मी काय म्हणते.
काय खातो? काय खातो
सांग ना काय.
सांग आता, काय काय आवडती का तुला?
काय सोनपापडी.
कुणी आणली?
सावधानी.
हा वय, मला दे ना थोडी त्यातली.
हा.
नको खा तू खा. आंघोळ केली का?
हा.
कशी कशी लागती? छान लागते. काय भाजी बनवली दिदी आज? हा तू कोण हसतो? तो भाचा गेला का मम्मी?
गेला बाई.
सोडवायला जायचं ना. हा
त्याला काय सोडायची गरज आहे?
देवपूजा झाली का मम्मी तुझी? देवपूजा झाली
बस नाही, पुढे गाडीत बस नाही.
का रे? तुला काय अडचण आहे का?
चालले वरती. गाड्या लाव, गाड्या गाड्या.
मी जोवर खाली आलं तर मम्मीचं सगळं आवरलं होतं, देवपूजा वगैरे. म्हणजे मम्मीची छोटीशी बाग, बाग नाही तिने छोटा झाडं लावलेले आहेत. आता तुळस आहे, ॲलोवेरा आहे तिथं, आणि हे मनी प्लांट आहे, आणि हे दुसरं कशाचं झाड आहे काय माहिती, ते मम्मीला विचारून सांगावं लागेल मग तुम्हाला. ते मम्मीला विचारून सांगेन मी ते.
कशाचं झाड आहे मला माहीत नाही, मम्मीला विचारून सांगते मी तुम्हाला. मम्मीचं मनी प्लांट बघा किती हिरवागार आहे. मम्मीची देवपूजा झाली होती, मी आली त्या टायमिंगला. मागं फिरतो नुसता.
चालले.
मम्मीचं देवघर तर लय सुंदर आहे.
हे आमच्या जिजूंनी लिहून ठेवलेलं आहे,
आमच्या जिजूंनी प्रिंटच काढून आणली चांगल्या सवयी.
त्यांनी प्रिंटच काढून आणली त्याची.
आणि घरात छोटे छोटे पोरं जेव्हा वाचतात मग त्यांच्या लक्षात राहते, सारखं डोळ्यासमोर असलं की बघून बघून मग शिकतात तसं वागायला. म्हणून त्यांनी ती प्रिंट काढून आणून तिथे लावली घरात, म्हणजे तिथे गेल्यावर सगळ्यांना दिसेल.
हा नानींनी नाही, बागुनी दिली आंबे, नानींनी दिले.
दिसतील नंतर. नाही मग 10 रुपयाची आणली.
भाऊ बनवले भाऊ.
ह्याचे चालले होते नाटकं. ह्याला वाटलं की मी याचा फोटोच काढते म्हणून तर त्याचे ॲक्शन करून उभा राहिला होता. वरती आले मी नंतर, मग मला देवपूजा करायची होती, तर मग हळद वगैरे कालवून घेतलं. ॲक्च्युली माझं गोमूत्र संपलं आहे, तर नुसतं पाणी आणि रोज वॉटरच टाकलं होतं. आता मी गावाकडून वगैरे कोणी येणार असेल तर मग मी त्यांना सांगेन आणायला, पण आता सध्या तरी गावाकडून येणार कोणी नाही. बघू चक्कर झाली कोणाला तर सांगेन. आणि इथं मग उंबऱ्याला हळदीचं लेपन वगैरे करून घेणं, गुरुवार असो किंवा पौर्णिमा असो किंवा अजून दुसरं काही असेल, म्हणजे सणसुद्धा असलं तर हे माझं डेली रुटीन असतं की उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं. आता ते माझी रूम खूप छोटी पडली, पण ठीक आहे, सगळ्या गोष्टी मॅनेज करून म्हणजे होत नाहीत, मॅनेज कराव्या लागतात. कारण आता जरी तिघंजणं असलं तरी आम्हाला आता ही एवढी छोटी रूम पुरत नाही. आता चाललं आहे थोडीशी मोठी घेऊ, बघूया कसं होतं आहे. पण लगेच नाही घेणार, अजून थोडं त्याला टाईम आहे. जेव्हा घेईल तेव्हा तुम्हाला नक्की सांगेन. आणि इकडं मी हळदीचं लेपन करत होते. याच्यावर मी एखादा स्पेशल व्हिडिओ बनवला, हळदीचं लेपन कसं करायचं काय, तुम्ही एकदा हे करून बघा. एवढी पॉझिटिव्हिटी येते ना घरात की एवढं छान वाटतं. म्हणजे जेवढी आपल्या घरात काही निगेटिव्हिटी असेल तर मग ती बऱ्यापैकी निघून जाते. आणि असं म्हणतात की लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी ते बरं म्हणजे आकर्षित करायचं काम ते करतं. तर इथे मी बघत होते की व्यवस्थित कॅमेऱ्यात दिसतंय का, आणि मी मस्त आपले देव वगैरे उजळून घ्यायचं चाललं होतं माझं. मला आहे ना डेली देव उजळायला जमत नाही, कारण जॉब चालू असतो, मग बाकीच्या सगळ्या गोष्टी असतात, सगळं मॅनेज करणं होत नाही, वेदाचा अभ्यास असतो. त्यासाठी मग मी दर गुरुवारी आणि सोमवारी असे देव वगैरे उजळून घेते. आणि नुसते देव असे डेली पाण्याने रोज मी धुते असं नाही, पण असं पितांबरीने घासणं किंवा पंचामृताने घासणं किंवा अभिषेक डेली महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक असतो, पण तो पाण्याचा असतो, असं वेगळं काही किंवा म्हणजे दुधाने वगैरे फक्त गुरुवारी वगैरे असेल तर मग दुधाने वगैरे घालते मी आता. आणि माझं देवघर असं वरती अडकवलेलं आहे, तर मग आता ते नाही व्यवस्थित तसं नाही ठेवावं देवघर, पण माझ्याकडे काही ऑप्शन नाही आहे सध्या तरी, म्हणून ते देवघर आता मी सध्या तसंच ठेवलेलं आहे वरती. आणि मला काय होतं तर देवघरात उभं राहून वरती म्हणजे तिथं कोपऱ्यात उभं राहून सगळे देव खाली घ्यायचे, मग खाली ठेवायचं, मग ते स्वच्छ करायचे, सगळे उजळून घ्यायचे, खाली बसून मला पूजा करायला लागते. आणि मग नंतर पूजा झालं की परत सगळे ते उचलायचे देव आणि मग देवघरात ठेवून द्यायचे. तर माझं बऱ्यापैकी उठबस होतं. आता देवपूजा करताना उठत नाही म्हणे, नाही उठायला पाहिजे किंवा कॉलवर वगैरे आपण फोनवर वगैरे नाही बोललं पाहिजे, तर लक्ष लागत नाही. आता हे व्हिडिओ शूट करायचं होतं म्हणून, नाही तर मग मी बऱ्यापैकी अशा गोष्टी टाळून देते. मी देवपूजा करताना फोनवर बोलणं किंवा मोबाईल बघणं ह्या सगळ्या गोष्टी मी करत नाही. पहिले ह्या सगळ्या गोष्टी मी कधी फॉलो करत नव्हते, पण जसं मी स्वामी सेवेत आले ना तसं मला बरं, जसं मला महाराजांचा अनुभव येत गेला तसं तसं मी ह्या गोष्टी करत गेले. तर मी कधी पहिल्यांदा जसं मला आठवतं तसं मी कधी देवाला हातही कधी जोडले नव्हते. म्हणजे बऱ्यापैकी कधी पूजा करणं किंवा ह्या सगळ्या गोष्टी करणं, हां तेवढं मंदिरात जाईन तेवढंच कधी पाया पडायचं, पण घरी वगैरे पूजा वगैरे करणं किंवा काही ह्या सगळ्या लग्नाच्या आधी तर ह्या गोष्टी मी कधी केल्या नाही आहेत. आणि आत्ता जसं मी स्वामींची सेवा करायला लागले, जसं महाराजांचे मला अनुभव येत गेले तसं अलीकडं मग ह्या सगळ्या गोष्टी मी फॉलो करायला लागले किंवा हे सगळं मला आवड लागत गेली ह्या सगळ्या गोष्टींची. मग आता मला ते नाही केलं ना एखाद्या दिवशी तर माझा दिवस तसा जात नाही. मला अलीकडे ह्या सगळ्या गोष्टी आवडतात, बऱ्यापैकी करायला आवडतात. आवडतात म्हणजे खूप समाधान मिळते ह्या सगळ्या गोष्टी करून मला तरी पर्सनली छान वाटतं, माझा दिवस चांगला जातो. ज्या दिवशी मी करत नाही, पूजा वगैरे करत नाही किंवा मग मला असं काहीतरी हरवल्यासारखं किंवा माझा तो दिवस म्हणजे नाही का एकदम असं सॅडली हरवलं, आपण काही हरवल्यावर कसं दिवसभर तसं जातो. तर इकडं माझी देवपूजा वगैरे करून झाली होती आणि मी ते ताट वगैरे स्वच्छ धुवून घेतलं. मला महाराजांना अभिषेक घालायचा होता. आता पितळेचे ताट वगैरे आहे, पण आहे ना हे सगळं सामान मी बरेचसे भांडे भरून ठेवलेत ना, तर मी त्यात ठेवलेले आणि ते छोटे आहे, तर मग मला ते पूजा करायला म्हणजे देव वगैरे ठेवायला ते पुरत नाही ताट, म्हणून मग मी ते ताट नाही घेतलेलं, तर ते मी ठेवून दिलेले. आता मला महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक घालायचा होता. अभिषेक पंचामृताने नाही, मी साध्या दुधानेच घालणार होते, पण दर गुरुवारी मी दुधाने म्हणा दुधानेच घालते, पंचामृत कधीतरी बनवते, पण दर गुरुवारी दुधाने अभिषेक घालते. आणि मग एनी टाईम असं पाण्याने अभिषेक घालून मग छान महाराजांना पुसून वगैरे मग असं नेहमीचं रुटीन असतं रोजचं. तर कधी अभिषेक घालताना महाराजांना आधी पाण्याने अभिषेक घालायचा आणि मग नंतर तुम्हाला कशाने, कोणी मधाने घालतं किंवा कोणी हळदीच्या पाण्याने, कोणी गुलाबजेल, तर कोणी बरेचसे पंचामृताने वगैरे घालतात. तर कधी अभिषेक घालायच्या अगोदर आधी पाण्यानेच अभिषेक घालायचा आणि मग नंतर ह्या सगळ्या गोष्टी करायच्या.
तर इकडं मी महाराजांना छान अभिषेक घालून घेतला होता. महाराजांसमोर बसल्यावर तो मला बरं वाटतं, प्रसन्न वाटतं बऱ्यापैकी. कारण माझे जे कामांचं नाही बरं का, पण त्यांच्यासमोर बसलं किंवा त्यांना काही सांगितलं तर मला माझं सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्यांच्याकडं मला भेटून जातात. तुळशी मातेची पूजा केली, एक छोटीशी रांगोळी काढली होती. माझ्या दारात रांगोळी ही नेहमी असते, मला आवडते रांगोळी. आणि ही आपली पूर्ण पूजा वगैरे झाली होती. मी आता ते सगळं देव वगैरे देवघरात मांडताना नाही काही व्हिडिओ वगैरे शूट केला, कारण सारखं खाली उतर वर चढायला कोणी नव्हतं शूट करायला. तर मग मी माझं सगळं आवरून त्या दिवशी मी अक्कलकोटला गेले होते, तर मी हा छोटासा तांब्या आणला महाराजांसमोर ठेवायला. आणि महाराजांसमोर खडी साखर माझी रोजची असते, म्हणजे डेली सकाळ संध्याकाळ मी ठेवलेलीच असते ती, आणि तोच प्रसाद म्हणून सगळे आम्ही घरातले एक एक खात असतो. तर मी ते कधी साईडला करून ठेवत नाही आणि त्यातलं जे पाणी असतं ते तीर्थ म्हणून आम्ही सगळेजण घेतो. आणि इकडं मी आता जॉबसाठी निघले होते. फायनली सगळं आवरून वगैरे झालं होतं माझं. विकी तर अजून झोपलेलंच होते. तर आता मी जाणे खाली आली तर मग ह्या काकून म्हणजे खाली ह्या काकूंनी हे झाड आणलं होतं, काहीतरी स्वस्तिक झाड का काहीतरी म्हणतात त्याला. बरं ठीक आहे, चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगायचं आहे. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब. आणि सर्वांना.